नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रावर नावारूपाला आलेला घोडबंदर किल्ला, ज्या किल्ल्याला चिमाजी आप्पा व राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने, चिमाजी आप्पा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला घोडबंदरचा किल्ला आणि या किल्ल्यामध्ये आज राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात व दिमाखात या ठिकाणी साजरा केला जातो. संपूर्ण घोडबंदर गाव रहिवासी यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण दिसत आहे. या ठिकाणी अ, मीरा भाईंदर शहराचे माजी उपमहापौर, माजी नगरसेवक चंद्रकांत वैती साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी जयंती उत्सव साजरा केला जातोय. पाहूया चंद्रकांत वैती साहेब यांची प्रतिक्रिया काय सांगत आहेत एकंदर सर्व विषयाबद्दल. पाहूया पुढील सविस्तर बातमीमध्ये. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगा सर, आज आनंदाचा उत्सव आहे, आनंदाचा दिवस आहे. छत्रपती शिवरायांची आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही जयंती उत्सव साजरा करताय, कशा जनतेला शुभेच्छा द्याल?
असं आहे की आज महाराष्ट्राचं नव्हे तर या हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस आहे. वास्तवतः एकोणीस फेब्रुवारी ही तारीख जरी सरकारने मुकरर केलेली असली तरी पण पूर्वीपासून आम्ही हा उत्सव, जन्मोत्सव, मी अगदी युथ काँग्रेसचा अध्यक्ष होतो पंच्याण्णव साली, तेव्हापासून आम्ही छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव हा तिथीप्रमाणेच करत असतो. आणि एकोणीस फेब्रुवारीला आम्ही विविध ठिकाणी जाऊन शिवरायांना वंदन करतो, मानाचा मुजरा करतो, परंतु ही शिवजयंती तिथीप्रमाणे झालीच पाहिजे असा एक मन करते. आणि हे हे शिवजयंती साजरी करणं, महाराजांना मानाचा मुजरा करणं, त्यांना त्रिवार वंदन करणं हे प्रत्येक भारतीयाचं एक कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा सारखा विलक्षण बुद्धिमत्तेचा, बुद्धिचातुर्याचा किंवा शक्तीचा आणि मुत्सद्देगिरीचा असा राजा होणं अवघड आहे. परंतु छत्रपती शिवरायांचा इतिहास जेव्हा जेव्हा ऐकतो, वाचतो, त्यांच्यावरती विपुल लेखन झालेलं आहे. परंतु शिवाजी महाराज म्हणजे हा आमच्या प्रत्येकाचा श्वास असल्यासारखा आहे. आणि पर्टिक्युलरली माझ्या गावात मी दोन हजार सतरा साली उपमहापौर म्हणून निवडून आल्यानंतर आम्ही शिवजयंती उत्सव या किल्ल्यामध्येच साजरा करतो. सोळाशे बहात्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या फौजाने या घोडबंदरच्या किल्ल्यावरती पोर्तुगीजांबरोबर एक लढाई लढली होती. वैशाख वणव्यामुळे ते युद्ध अर्धवट सोडलं गेलं, किंबहुना पोर्तुगीज शिबंदीने तो हल्ला परतवून लावला आणि ते अर्धवट राहिलं युद्ध. परंतु ज्या छत्रपती शिवरायांच्या फौजा इथे युद्ध लढलेले आहेत, ही फार मोठी मानाची गोष्ट आहे, फार गौरवाची गोष्ट आहे आम्हा गावकऱ्यांसाठी. माझ्या गावकऱ्यांचा हा किल्ला म्हणजे मानबिंदू आहे. अर्थात नंतर सोळाशे सदतीस सतराशे सदतीस साली चिमाजी अप्पांच्या फौजांनी पोर्तुगीजांच्या ताब्यातून हा किल्ला जिंकून घेतला. त्यावेळेला दोनशे आठ लोक या किल्ल्यात युद्धात कामी आल्याची नोंद आहे. प्रचंड मोठा असा गौरवशाली इतिहास या किल्ल्याला आहे. त्यामुळे ह्या किल्ल्यातच आम्ही शिवजयंती करत असतो आणि विशेषतः गावातले गावकरी मोठ्या संख्येने, महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक, सगळे तरुण, सगळे अत्यंत उत्साहाने आपला एक सोहळा आहे म्हणून सगळेजण येत असतात. मी छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन करतोय, मानाचा मुजरा करतोय आणि छत्रपतींचा इतिहास अशा गौरवशाली जागातून संपूर्ण जगाला सांगितला गेला पाहिजे असं मला वाटतं.
सर घोडबंदर सर घोडबंदर वासी जे आपले रहिवासी सर्व आहेत, गावकरी आहेत, त्यांचं या ठिकाणी भाग्यच म्हणता येईल का? छत्रपती शिवरायांचा पदस्पर्श या ठिकाणी झाला, चिमाजी अप्पांचा पदस्पर्श या ठिकाणी झालेला आहे, भाग्यच म्हणता येईल का आपल्या सर्वांचं?
नक्की नक्की. म्हणजे हा घोडबंदरला प्रचंड मोठा ऐतिहासिक गौरवशाली ऐतिहासिक ठेवा आहे घोडबंदर. मग पोर्तुगीजांचा किल्ला, त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या फौजाने केलेला इथला एक लढलेलं युद्ध, त्यानंतर चिमाजी अप्पांनी मराठ्यांसाठी लढलेले युद्ध, मग त्यानंतर सतराव्या शतकाच्या उत्तरार्धात जवळजवळ संपूर्ण भारतवर्षामध्ये इंग्रजांचा अंमल सुरू झाला तेव्हा हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेल्याची नोंद आहे. बरं, ह्या किल्ला परिसरातून ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार देखील चालवला गेला. तसंच या परिसरात मुंबईचे आद्य सुधारक नानाशंकर शेठ यांचे आजोबा बाबूल शेठ हे सतराव्या शतकामध्ये घोडबंदर इथे राहत होते. त्यांचा बंगला होता, ते व्यापारी होते आणि दस्तूरखुद्द नानाशंकर शेठ यांचा आ आजोबा इथे राहायचे, वडील इथे राहायचे. मग त्यांचा मुंबईमध्ये जन्म झाल्यानंतर अठराशे साठ साली नानाशंकर शेठ येऊन घोडबंदरमध्ये जे शिवमंदिराचं पुनर्निर्माण केलेलं आहे, जीर्णोद्धार केलेलं आहे, ते मंदिर आज हे मोठ्या दिमागात उपल उप आहे, उभा आहे. आणि त्या तेव्हापासून आजपर्यंत उपाध्याय परिवार त्या मंदिराचं पौरोहित्य सांभाळत असतो. इथे धारावीच्या पायऱ्यांसाठी जो दगड सप्लाय करणारा रणमल करमसी होते, हेही घोडबंदरला राहत असल्याची नोंद आहे. तसंच नवरोज जमशेदजी यांचा जहाजाचा कारखाना हे एक घोडबंदरमध्ये होतं, त्यांचंही निवासस्थान आहे. तसं घोडबंदरला प्रचंड मोठा गौरवशाली इतिहास आहे. मग या मातीत या काय गुण आहे मला माहिती नाही, परंतु आम्हा लोकांना, आम्ही तर या किल्ल्याला एवढं जपलंय ग्रामस्थांनी, ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार की किल्ल्यांवरती अनेक ठिकाणी अतिक्रमण होत होतं, आमचा किल्ला अतिक्रमण झालेला नाही. आणि मीरा भाईंदर महापालिकेने याच्यावरती वीस करोड रुपये खर्च करून हा याचं पुनर्वैभव उभं केलं, त्याबद्दल मीरा भाईंदर महापालिकेचा आणि इथे ते ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं, मग आमचे नरेंद्र मेहता साहेब असतील, डिंपल मेहता तत्कालीन महापौर असतील, सर्व नगरसेवक महापालिकेतले सर्व पक्षीय नगरसेवकांनी एकमताने ठराव केलेला आणि पहिल्या ठरावात आम्ही पाच करोड नव्वद लाख सात हजार सहाशे साठ रुपये मंजूर केले होते. म्हणजे आणि ते आतापर्यंत वीस करोड रुपयाला खर्च केले गेलेले आहेत. येथे तत्कालीन आमदार आणि आताचे विद्यमान मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांचंही या किल्ल्यामध्ये योगदान आहे. मी या सर्वांचे मनपूर्वक आम्ही ग्रामस्थ सर्व त्यांचे ऋणी आहोत.
सर, किल्ल्याच्या आजूबाजूला अजूनही जागा शिल्लक आहे, तर तिचाही विकास या ठिकाणी होणार आहे का भविष्यात?
आहे तिथे आमचे स्थानिक आमदार जे आहेत प्रताप सरनाईक साहेब, त्यांनी शिवसृष्टी प्रकल्पाचं एक स्वप्न बघितलंय, स्वप्न दाखवलंय, ते लवकर तडीत जाईल असा विश्वास आहे. आणि जिथून घोडे उतरवले जायचे, बोटीतून आणले जायचे किंवा बोटीत चढवले जायचे, ते किनाऱ्याला आहे, तिथे गेट बनला पाहिजे अशी मागणी आम्ही महापालिकेत केली.
सर, जसं जसं दिवस जात आहे तसं तसं छत्रपती शिवरायांचा इतिहासाला एक नवीन दिशा मिळताना दिसत आहे. युवा वर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शिवरायांचं कौतुक दिवसेंदिवस जास्तीत जास्त प्रमाणात वाढत आहे. युवा वर्गाला काय मार्गदर्शन करू इच्छिता?
शिवरायांचा बघा उणीपरी पन्नास वर्षाची कारकीर्द, वयाच्या पंधराव्या वर्षापासून हातात तलवार घेतल्यानंतर त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत म्हणजे किमान पस्तीस वर्ष ज्यांनी रणांगणात घालवले, लढण्यात घालवली, स्वराज्य हिंदवी स्वराज्य वाढवण्यात घालवली, त्या राजाचा कुठचाही चुकीचा मुद्दा कधीच कोणाला दिसला नसेल. त्यांचा स्वभाव, त्यांचं कार्य आणि विलक्षण बुद्धीचातुर्य, त्यांच्या गनिमी काव्याने तर लोकांच्या झोपाच उडून टाकलेल्या. एक गोष्ट एकदा त्यांनी कुठे केली असेल ती गोष्ट परत नाही केली, त्यांनी त्या ठिकाणी दुसरा डाव आखला आणि लाखो लाखोंच्या फौजांना नामांकन करण्याची क्षमता छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये होती. जसा जसा इतिहास उलगडत जातो, एक आदर्श पित- पि- पुत्र कसा असावा, आदर्श आईचा आदर्श पुत्र कसा असावा ते त्यांनी दाखवले. शिवरायांच्या तत्कालीन समाजव्यवस्थेत आठ राण्या होत्या, परंतु त्या सगळ्यांना व्यवस्थित न्याय आणि त्यांचा सन्मान कसा ठेवला जाईल ते फक्त शिवरायांनीच करावं. त्यांच्या पुत्रांना देखील अत्यंत अत्यंत कर्तबगार संभाजीराजे, राजारामराजे, सगळ्या म्हणजे जे जे काय होता प्रजेला देखील प्रजेला देखील त्याने खूप काय दिलं. म्हणजे सैनिकांना तात्कालीन व्यवस्थित पगार उपलब्ध करून देणं, त्यांचा मान सन्मान, त्यांचा सत्कार, शेतकऱ्यांना साहित्य पुरवणं, पाणी अडवणं, जिरवणं, समुद्रावरती वचक ठेवण्यासाठी आरमार तयार करणं, ह्या सगळ्या गोष्टी आता लोकांना ह्या कळू लागल्या. आणि मग जसा शिवरायांचा गौरव कळतो ना, तशी तशी युवा पिढी त्या सगळ्यांनी भारावून चालली आणि झालंच पाहिजे. रामराज्य आलंय, शिवराज्य यावं.
सर, महिलांसाठी काय सांगू इच्छिता? शेवटचा प्रश्न.
महिलांना बघा, छत्रपती शिवरायांनी महिलांचा ज्या पद्धतीने गौरव केला, म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची सून, ही काही अशी उदाहरणं आहेत की ज्यांनी महिलांना त्या त्या आपल्यासाठी सून निवडताना देखील तिची बोलते कशी, तिची कर्तबगारी काय आहे, ती काय करू शकते, असं सगळं महाराजांना अत्यंत बारकाव्याने सगळे टिपायचे आणि त्याने तशा सुना देखील त्यांना शोधल्या. कल्याणच्या सुभेदाराची सून ही जेव्हा सैनिकांनी त्या किल्ल्याकडून किल्ला जिंकून आपल्या ताब्यात आणले तेव्हा छत्रपतींनी सांगितलं, तिला सन्मानाने परत पाठवा. एवढी सुंदर जर आमची आई बहीण असती तर आम्ही तिला असेच असतो असं सांगणारा, माते समान सन्मान देणारा, भगिनी समान सन्मान देणारा आमचा एकमेव छत्रपती शिवाजी महाराज महिलांना खूप सुरक्षित केलं.
धन्यवाद सर.